akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथील श्री क्षेत्र कळसेश्वर मंदिरावर यात्रेनिमित्त हजारो भाविक भक्तांनी दर्शन घेतले. कळस गावची मानाची कावड शिखर शिंगणापूर येथून सकाळी 9 वाजता गावात दाखल झाली आणि ही कावड दाखल झाल्यानंतर यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. नमो पार्वती शिव हर हर महादेव असा जयघोष करत मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे यांच्या शुभ हस्ते सायंकाळी कावडीची महाआरती संपन्न झाली. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यात्रा उत्सवानिमित्त कळसेश्वर मंदिराला भेट दिली. यावेळी आमदार लहामटे यांनी ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराज यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. यानंतर कळसेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि कळस ग्रामस्थांच्या वतीनं आमदार लहामटे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कळस गावातील अनेक मान्यवरांचा आमदार लहामटे आणि कैलासराव वाकचौरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. akole पोलीस ठाण्याचे पीआय मोहन बोरसे यांनी कळसेश्वराचं दर्शन घेतलं. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांनी यात्रा उत्सवाच्या सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. यात्रा उत्सवानिमित्त भाविकांनी कळसेश्वर आणि सुभाषपुरी महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रा उत्सवानिमित्त कळसेश्वर मंदिराच्या टेकडीला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या विद्युत रोषणाई भाविकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असं मनमोहक दृश्य यावेळी सर्वांना बघायला मिळाले. यात्रा उत्सवानिमित्त हजारो भाविक कळसेश्वराच्या चरणी लीन झाले. यात्रेसाठी गावातील सर्व चाकरमानी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी समस्त ग्रामस्थ, कळस बुद्रुक देवस्थान ट्रस्ट, सुभाषपुरी महाराज भक्त परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. आज गुरुवारी रात्री यात्रेनिमित्त मंगला बनसोडे यांच्या तमाशाचं आयोजन करण्यात आलं आहे. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, कळस बुद्रुक.
कळस गावावरून शिखर शिंगणापुराला कावड जाते आणि ती कावड परत कळसेश्वराच्या दर्शनाला येते. त्या दिवशी इथली कळसची मोठी भव्य दिव्य अशी कावडीची यात्रा होते की जे देवस्थान सुभाषपुरी महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत झालं आहे आणि येथे कायम भक्तांचा राबता पहारा असतो, वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि आज कावडीच्या निमित्तानं तर मोठी गर्दी आहे. 5 वाजताची महाआरती झाली आणि त्यामुळं सगळे ग्रामस्थ, सगळी मंडळी इथं जमा झालेले आहेत, दर्शनाला आलेले आहेत. खरं तर हे देवस्थानाचं नाव लौकिक इथल्या कैलासराव या सगळ्या मंडळींनी तर हे देवस्थानासाठी सरकारी निधी दिला असेल, पण सुभाषपुरी महाराजांनी एवढं सगळं मोठं देवस्थान केलं तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं हे वास्तव्य आणि इथं त्यांच्यामुळे एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि कळसेश्वराचं हे मंदिर सर्वात उंच ठिकाणी आहे गावाच्या आणि या परिसराच्या. इथे संगमनेर असेल, सिन्नर असेल किंवा akole तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त येतात, दर्शन करतात आणि कळसेश्वराचा कृपा आशीर्वाद पण त्यांच्यावरती आहेत. या निमित्तानं आम्ही सर्वजण आलो. इथं विष्णुपंत वाकचौरे सर आहेत, आमचे सर देवा सर, का जे दरवर्षी त्या कावडीच्या यात्रेला ह्या चैत्रीच्या भर उन्हामध्ये जातात. गेल्या वर्षी मी छोटी छोटी मुलं सगळी पाहिली की दहावीची परीक्षा संपली आणि सगळी पोरं, त्या एक फौजी पण भेटले होते, त्यांच्याबरोबर त्यांचं बाळ, त्यांची पत्नी. म्हणजे ही परंपरा मी जेव्हा गावकऱ्यांना विचारतो, ईश्वरला आणि कैलासरावांना विचारते, मी 200-250 वर्षे किंवा त्याच्यापेक्षा जास्तीच्या कालावधीपासून ही परंपरा चालू आहे. आणि एवढं मोठं अंतर कापून जायचं आणि ह्या भर उन्हामध्ये जायचं, उन्हामध्ये बिना चपलेचं अनवाणी चालायचं, मला वाटतं ही ईश्वराची शक्ती आहे. आणि त्या श्रद्धेपायी दरवर्षी शिंगणापुराला, शिखर शिंगणापुराला भाविक भक्त गावकरी जात आहेत, परत येतात आणि यात्रा एवढ्या मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न करताय. सर्व आलेल्या भाविकांना मनापासून मनापासून यात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. कळसेश्वर भगवान सुभाषपुरी महाराज कायम आपल्या मनोरथासाठी कायम तुमच्या इच्छा आकांक्षा पुरा करो. तुम्ही दर्शन घेता, विश्वास ठेवता आणि कळसेश्वर भगवान आणि सुभाषपुरी महाराज पण तुमची पाठराखण करताय. हे इथल्या ह्या देवस्थानाचं खरं वैशिष्ट्य आहे. परत एकदा यात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज रोजी कळसेश्वर देवस्थान यांची यात्रा असल्याने मला पाटलांनी सकाळपासून फोन केले 2-3, परंतु माझं येणं जमलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सरपंचांनी यांनी आधी निवेदन दिलेलं होतं की आपण यात्रेला यावं म्हणून. खरं सांगायचं म्हणजे यात्रा भरपूर झाल्या, जवळपास आपल्याकडे 15 ते 20 दिवस यात्रा सुरू आहेत, परंतु माझं कुठं जाणं जमलं नाही पिंपळदरीची यात्रा सोडल्याशिवाय. पिंपळदरीची यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात तिथं जावं लागलं बंदोबस्त कामी. परंतु आता मी संध्याकाळी सहज प्रतिमा बसलेलो होतो आणि मला अचानक आठवण आली की कळसला यात्रा आहे असं. आणि मग ते काही असो, परंतु माझे पावलं ऑटोमॅटिकली वळली. मी ड्रायव्हरला बोलवलं, म्हटलं आपल्याला कळस आज जायचंय अर्जंटमध्ये. म्हणजे काय झालं साहेब, काय प्रॉब्लेम झाला? म्हणजे प्रॉब्लेम नाही झालेला, परंतु तिथं यात्रा आहे म्हटलं आणि मला तिथं दर्शनाला 100% जायचंय. म्हणजे मला अचानक असं आठवलं की या यात्रेसाठी मला यायचंय. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे आज आणि उद्या असं 2 दिवस यात्रा असते. आज कावड नाचवली जाते आणि विशेष म्हणजे इथं बंदोबस्त दिला जात नाही, कारण सर्व लोक जे आहे ना सेल्फ आपण म्हणतो स्वयंशिस्तीने वागणारे आहेत आणि ते मला जाणवलं येताना. आता मी जेव्हा दर्शनासाठी आलो होतो तर सगळे आपापल्या शिस्तीने दर्शन घेत होते, कुठल्या प्रकारची कुठे रांगोळी नव्हती. उलट तुम्ही मला जे बाजूकडून घेऊन गेलं, मला स्वतःला हे वाटलं, फिलिंग वाटली की आपण यांच्या पुढे क्रॉस करून दर्शन जात आहोत असं. तर आजचा दिवस अतिशय म्हणजे मंगलमय दिवस आहे कळसगावासाठी, उद्याचा पण असणार आहे. म्हणजे सगळे दिवस तसे सारखेच असतात, परंतु आजचा दिवस म्हणजे विशेष दिवस आहे. आणि मागच्या वेळेस मी या मंदिराचं म्हणजे भेट देण्यासाठी आलो होतो, तेव्हा मी सगळी पाटलांकडून तसंच आपले सरपंच याच्याकडून सगळी माहिती घेतलेली आहे आणि खरोखर अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि हे प्रसन्न वातावरण असं राहावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आज आणि उद्या 2 यात्रा आहे, जरी पण आपण बंदोबस्त मागितला नसेल तर सुद्धा आम्ही आमच्या लेवलने गावाकडे आमचं लक्ष राहणारच आहे आणि आम्ही तो योग्य बंदोबस्त नेमणार आहोत. आणि आपली यात्रा कशी शांततेत पार पडेल याची आम्हाला सुद्धा काळजी आहे, त्याप्रमाणे आपण कार्य करू आणि आपला जो यात्रोत्सव आहे हा 100% शांततेत पार पडणार अशी मी इच्छा मनी बाळगतो. आणि सर्व कळसवासियांना तसेच जे यात्रेकरू आले असेल, लांबून लांबचे नातेवाईक आले असतील, त्या सर्वांना मी सदिच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गत पारंपरिक सातत्यानं चालत आलेला हा शिखर शिंगणापूर पायी दिंडी सोहळ्याच्या आजचा यात्रेचा हा शेवटचा दिवस आहे. गेली 200 वर्षाच्या अधिक काळापासनं या गावातनं दरवर्षी चैत्रीच्या पाडव्यानंतर पंचमीला पालखीचं प्रस्थान होतं आणि 15 दिवसानंतर त्याच दिवशी परत पालखी आपल्या ठिकाणी येते. शिखर शिंगणापूरचं हे या सर्व ग्रामस्थांचं पंचक्रोशी इथलं एक महत्त्वाचं असं कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कळसेश्वराचं अत्यंत सुसंपन्न दिव्य भव्य या ठिकाणी शिवालय उभं आहे आणि ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांच्या आशीर्वादानं इथे एक चांगलं तालुक्यातलं जिल्ह्यातलं नामांकित तीर्थक्षेत्र उभं राहिलं आहे. त्या अनादी काळापासून लोक अत्यंत प्रामाणिकपणे मनोभावे या देवाची सेवा करतात. सातत्यानं श्रावण महिन्यामध्ये बाबांच्या आगमनानंतर या देवस्थानच्या ठिकाणी सातत्यानं 7-8 कार्यक्रम निश्चितपणे होतात. ते अत्यंत चांगल्या पद्धतीने बाबा गेल्यानंतरसुद्धा ग्रामस्थांनी सर्व भाऊंच्या कैलास भाऊंच्या सहकार्यानं या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमात कधीही न्यूनता येत नाही. अत्यंत सातत्यानं कार्यक्रम करतो आणि या सर्वाचा परिणाम म्हणून गावातील जी संस्कृती आहे ती संस्कृती वाढीचं काम, लहान मुलांना विशेषतः देवाचं, धर्माचं, देशाचं अभिमान वाटावं असं कृत्य सर्वांच्या हातून घडतंय. अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा महोत्सव आहे. ही परंपरा चंद्रसूर्यापर्यंत कायम चालावी अशी कळसेश्वर चरणी ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांच्या आम्ही ग्रामस्थ विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
उद्या या निमित्तानं महत्त्वाचं लोकआग्रहास्तव लोककलेला राजाश्रय असावा लागतो, म्हणून सर्व भावी भक्तांच्या, सर्व तरुण मित्रांच्या आग्रहाखातर उद्या मंगला बनसोडे यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजचा कार्यक्रमाची आता अभिषेकानंतर, आरतीनंतर संध्याकाळी कावड नाचवण्याचा, त्याला मिरवणुकीचा कार्यक्रम म्हणतात, तो जल्लोषात त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारच्या आतिषबाजीमध्ये संपन्न होतो. त्यानंतर रात्री भजन होतोय आणि भजनानंतर अभिषेक होऊन सकाळी नैवेद्य दाखवून त्याच्या या विधीच्या कार्यक्रमाची सांगता होते. उद्या फक्त लोकनाट्य एवढाच एक कार्यक्रम आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण त्या संधीचा लाभ घ्यावा आणि कुठल्याही प्रकारचा दंगा न होता गावाला शोभेल अशा पद्धतीनं कार्यक्रमात आपला उपस्थिती दाखवावी. कुठेही काही गालबोट लागणार असं करू नये अशी ट्रस्टच्या वतीने, गावातील सर्वांच्या वतीने मी विनंती करतो आणि थांबतो.
आज कळसमध्ये भव्यदिव्य अशी यात्रा उत्सव पार पडत आहे. खरं तर कळस ही भूमी सुभाषपुरी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ही भूमी आहे. कळसेश्वराच्या भूमीमध्ये आज हजारो भाविक दर्शनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी येत आहे. मी प्रथमतः कळसगावच्या वतीनं सगळ्या भाविकांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर कळसची ही भूमी वेगळी आगळी आहे. आज या ठिकाणी दर्शनाला येत असताना कोणत्याही प्रकारचा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लागत नाही. ही सगळी कळसची जी मंडळी आहे ही सजग मंडळी आहे. कोणत्याही प्रकारचा पोलिसांवर ताण येत नाही. अशा पद्धतीने सगळे भाविक अगदी शिस्तीने या ठिकाणी दर्शनाला येत असतात. सुभाषपुरी महाराजांनी जे वैभव प्राप्त केलेलं आहे त्या वैभवाला मुहूर्तमेढ देण्याचं काम आमच्या सर्वांचे मार्गदर्शक कैलासराव वाकचौरे यांनी केलेलं आहे. खरं तर सुभाषपुरी महाराजांनी ही कळसेश्वराची ही टेकडी अतिशय निसर्गमय वातावरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या कष्टानं हे सगळं वैभव या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. खरं तर त्यांच्या कष्टाला अधिक बळ देण्याचं काम आणि त्यांनी केलेल्या कामाला अधिक गती देण्याचं काम आमचे नेते आदरणीय कैलासराव वाकचौरे यांनी केलेलं आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी जो विकास दिसत आहे तो आदरणीय कैलास भाऊंच्या माध्यमातून दिसत आहे. आणि म्हणून हे कळसगाव हे जे आहे हे या परिसरातील नावाजलेलं गाव आहे, जिल्ह्यामध्ये नावाजलेलं गाव आहे आणि म्हणून या ठिकाणी दर्शनासाठी अनेक भाविक येत आहे. मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी या ठिकाणी दर्शनाचा आपण सर्वांनी शिस्तीनं लाभ घ्यावा. उद्या देखील मंगला बनसोडे यांचा तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आपण त्या निमित्तानं देखील दर्शनाचा तमाशाचा देखील आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.